नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण मूलभूत हक्काचे काही कलम पाहणार आहोत आणि ते ट्रिक्सनुसार कसे लक्षात ठेवायचे याची भन्नाट ट्रिक्स या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत. MPSC बाबा ट्रिक्समध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. बघा, मूलभूत हक्क कलमा बघा 14पासून मूलभूत हक्क सुरू होतात, कलम 14पासून. तर बघा, कलम 14 काय आहे? कायद्यासमोर समानता. बघा, कायद्यासमोर समानता ही कोणाला असेल? भारतीय नागरिकांना. मग ते एखादा श्रीमंत असो किंवा गरीब असो, दोघेही कसे असतील? कायद्यासमोर समान असतील. एखादा श्रीमंत असो किंवा एखादा गरीब असो, दोघेही कसे असतील? कायद्यासमोर समान असतील. ही भारतीय नागरिक तसेच परकीयांना सुद्धा आहे. बघा, तसेच गरीब श्रीमंत सगळ्यांना कायद्यासमोर कशी समानता आहे. तर बघा, आता या ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं? मग ए फॉर एखादा अंबानी असो अगर डी फॉर एखादा दलित असो, दोघेही कसे असतील? कायद्यासमोर समान असतील. बघा, मग मी अंबानी आणि दलितच का उदाहरण घेतलं? कारण अंबानीचा ए ABCDनुसार 1 नंबरला येतो आणि दलितचा डी ABCDनुसार 4 नंबरला येतो. म्हणजे 1 आणि त्यावर 4 किती झाले? 14. म्हणून कलम 14 काय आहे? कायद्यासमोर समानता. अशा प्रकारे लक्षात ठेवता येईल. त्यानंतर बघा कलम 15. कलम 15 काय आहे? तर कलम 15 आहे जन्म, वंश, जात, धर्म, लिंग या कारणावरून कोणत्याही नागरिकास भेदभाव केला जाणार नाही, असं कलम 15 सांगते. तर बघा, आता याला ट्रिक्सनुसार कसं लक्षात ठेवायचं? वरील कारणावरून कोणत्याही नागरिकास पंढरपूर मंदिरात दर्शन घेण्यासाठी भेदभाव केला जाणार नाही. आता पंढरपूर मंदिराचंच का म्हणलं मी? कारण बघा 15, हे बघा 15 पंढरपूर, 15 पंढरपूर असा यमक जुळतो. बघा, दोन्ही शब्दाची सुरुवात प ने होते. बघा, हे प, 15 पंढरपूर, 15 पंढरपूर. तर या पंढरपूर मंदिरात दर्शनासाठी भेदभाव केला जाणार नाही. बघा, कशा वाटल्या ट्रिक्स? अशा ट्रिक्स पॉलिटीच्या सर्व कलमांची पेड PDF हवी असेल तर 84 21 90 83 84 या नंबरवर संपर्क करा. त्यानंतर बघा, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता, 84 21 90 83 84 त्या नंबरवर संपर्क करून PDF घेऊ शकता. त्यानंतर कलम 16 बघा. कलम 16 काय आहे? सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी. 16 काय? सरकारी नोकऱ्यांमध्ये समान संधी. तर याला कसं लक्षात ठेवायचं बघा, आपण म्हणू पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी, सरकारी नोकऱ्यांमध्ये सर्वांना समान संधी ना, तर आपण म्हणू पोलीस भरतीमध्ये सर्वांना समान संधी. आता पोलीस भरतीच का म्हणलं मी? कारण पोलीस भरती एक सरकारी नोकरी आहे आणि पोलीसचा जो P आहे तो ABCDनुसार 16 नंबरला येतो. अशा प्रकारे आपल्याला लक्षात ठेवता येईल. बघा, अशा प्रकारे आपण सर्व कलमांची ट्रिक्स बनवलेले आहेत, ज्यामध्ये कलम 1 पासून ते 360 पर्यंत सर्व कलम कव्हर केलेले आहेत. त्याची पेड PDF हवी असेल तर 8421908384 या नंबरवर संपर्क करू शकता. तसेच MPSC tricks या नावाने आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, ते जॉईन केलं नसेल तर जॉईन करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.